आप देख रहे हैं Tuljapurnama News.
सूत्र ठरलेलं आहे, ते आमची अंतर्गत बाब आहे.
चालत येणाऱ्या भाविकांची काय सोय केली जाते? चालत येणाऱ्या भाविक जे आहेत नळदुर्ग असेल सोलापूर या महामार्गावरती खूप मोठी कोंडी केली जाते.
नाही चालेल, काय भाविक चालत येणारा असू द्या किंवा गाडीने येणारा असू द्या, प्रत्येक चा भाविकांसाठी योग्य ते सुविधा करण्याला प्रशासन बंधन त्यांना तशा सूचना केलेल्या आहे आणि त्यांनी तशा प्रत्येक भाविकाला देण्याच्या सूचना त्यांनी संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना आणि सगळ्या डिपार्टमेंटला केलेल्या आहेत.
राणा मग इथंच का घेतला जातो?
ठीक आहे, त्या विषयावर मी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करतो.
सर, एक माहिती सर सर माहिती अशी आहे की आपल्याला यात्रा अनुदानासाठी जवळपास तीन पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये येतात, परंतु नियर अबाउट नियर अबाउट चार कोटी येत आहेत, परंतु खर्च जो आहे तो जवळपास दोन तीन तीन कोटी एक्स्ट्रा होतो, सात एक कोटी रुपये खर्च होतो आणि मागणीचा जो प्रस्ताव आहे तो राज्य सरकारच्या दरबारी, शासन दरबारी तो प्रलंबित आहे सर.
समथिंग जे काय असेल, समथिंग समथिंग
म्हणजे त्याच्यामुळे हे जे हात पसरवायचे किंवा स्पॉन्सर शोधणं किंवा
नाही, नक्कीच मला मला जर मला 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 जर ह्या संदर्भात सूचना आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांनी काही केलेली नाही, परंतु जर त्याच्या व्यतिरिक्त जास्त जर खर्च येत असेल, ह्या तुळजापूर देवस्थानाच्या ह्या उत्सवासाठी कुठल्याही प्रकारचा निधी राज्य शासनाकडनं कमी पडला जाणार नाही.
तर प्रयत्न केला, न्याय दिला, आज बंजारा समाज देखील रस्त्यावरती होता, कसं बघताय?
बघा, एका समाजासाठी हे सरकार चालत नाही, सरकार सर्व समाजासाठी आहे, राज्यातील पूर्ण साडेतेरा कोटी जनतेसाठी आहे. काही समाजावर जर अन्याय झाला असेल किंवा ह्यापूर्वी जर त्यांना काही त्यांना ज्या काही सुविधा राज्य शासनाच्या माध्यमातून मिळायच्या त्या मिळाल्या नसेल तर निश्चितपणे राज्य शासन त्या सुविधा किंवा ते जे काही ते जे घटक त्या सुविधेपासून वंचित असतील त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल. आणि मराठा समाजाच्या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने तेच केलं. मराठा समाजाला ज्या सुविधा हव्या होत्या, त्यांची जी मागणी होती त्या मागणीच्या अनुषंगानं राज्य शासनानं हैदराबाद गॅझेट च्या पद्धतीनं जी आर काढलेला आणि त्या त्या तो जो घटक आहे तो त्या सुविधेपासून वंचित असेल तर त्या त्या समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याची महायुती सरकारची भूमिका आहे.
सर अजित अर्थ खात्याकडून रखडले
नाही, वन वर घ्या, वन बाय वन घ्या रे, वन बाय वन.
नाही नाही, अर्थ खात्याकडून नाही, अजितदादांनी तर ते स्थगिती उठवण्याचं जाहीरच केलं होतं. अर्थ खात्याच्या डिपार्टमेंटकडे, कारण शेवटी काय मार्चच्या अगोदर ते तो निधी हा खर्च होणं गरजेचं असतं. काही लिगल पॉईंट त्याच्यामध्ये आहेत आणि त्या लिगल पॉईंटमुळे अजितदादांनी मंजुरी दिलेली आहे. फक्त लिगल पॉईंटमुळे ते प्रकरण अडलेलं आहे, परंतु मी तरीसुद्धा परवाच्या दिवशी त्यांना विनंती केली आणि ते म्हणाले मी स्वतः जातीनं लक्ष घालून लवकरात लवकर कसा याच्यावर तोडगा काढता येईल आणि निधी वितरित कशी करता येईल याची मी दक्षता घेईन.
अजित
राणादादा यांनी तक्रार केल्यामुळं स्थानिक म्हणजे जिल्हा नियोजनचा निधी रखडला होता. आता त्या संदर्भात आपलं टायटल क्लिअर झाला आहे का आणि निधी वाटपासंदर्भात आपलं काही चर्चा झाली?
मतभेद असे मिटलेत का असं
नाही, त्या संदर्भात सुद्धा नीती वाटपाचा सूत्र आमचं ठरलेलं आहे आमच्या तिन्ही पक्षांच्या महायुती सरकारचं.
पण ते जाहीर का?
नाही, आता ते तुम्हाला कशाला सांगू, परंतु परंतु काही बघा, काही गोष्टी अशा असतात की तीन पक्षाचं सरकार चालवत असताना तिन्ही पक्षाच्या सगळ्या स्थानिक नेत्यांना विश्वासात घेऊन काम करावं लागतं आणि पालकमंत्र्याची ती जबाबदारी असते. त्यामुळे आम्हाला तिन्ही पक्षांना घेऊन काम करायचं आहे. आता ठीक आहे, त्यांचं काही संभ्रम झाला असेल, तो संभ्रम आता त्यांनी आमच्या बैठकीमध्ये आम्ही त्यांचा दूर केला. आता त्यांनीच अनुमती दिलेली आहे की मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे की आता माझी काही हरकत नाही, त्यामुळे तो निधी आता लवकरात लवकर वितरित होईल.
अ, निधी गोळा करण्यामध्ये म्हणजे ज्या माध्यमांना किंवा पत्रकारांना ज्या गोष्टी सांगितल्या जात आहेत की अ, त्याच्यात तुमचं योगदान द्या, मग ते योगदान कशा स्वरूपाचं असलं पाहिजे?
सर, शहर जिल्ह्यातल्या काही संस्था असतील किंवा बाकीचे जे काम करणारे व्यक्ती असतील किंवा पवनच्या कंपनी असतील, त्यांनाही सांगितलं जातं की तुम्ही स्पॉन्सर करा. कदाचित हा भ्रष्टाचाराला एक पूरक विषय ठरू शकतो आगामी.
नाही, अशा प्रकारे जर काही तक्रारी आल्या तर त्या तक्रारीची दखल घेतील. म्हणजे मनोभावे देवीची सवा सेवा करण्याचा उद्देश वेगळा आणि काही अधिकाऱ्यांच्या दबावाखाली जर अशा प्रकारे मग मी त्याला स्पॉन्सरशिप असं म्हणणार नाही, मी त्याला खंडणी वसुली म्हणेल अशा प्रकारे. हां, तर त्याच्यामध्ये अशा प्रकारे जर कोणी करत असेल तर त्याच्यावर कारवाईसुद्धा करण्यात येईल. कारण शेवटी कसं आहे की मी सुद्धा भाविक आहे, मला सुद्धा स्वतःला असं वाटतं की माझे काहीतरी वैयक्तिक योगदान ह्या उत्सवाला असणं गरजेचं आहे, देवीच्या ह्या कार्यक्रमाला देणं गरजेचं आहे. तर तो मनोभावे करणं वेगळं आणि जबरदस्ती तुला कुठे भविष्यामध्ये काहीतरी काम देतो, तुला डी पी सीतनं काही निधी मिळवून देतो, तुला हे रस्त्याचं काम देतो, तुला ह्या बिल्डिंगचं काम देतो, तू हे एवढे पैसे दे वगैरे अशा प्रकारे जर मागणी कोणी करत असेल तर ते चुकीचं आहे. असे जर माझ्याकडे तक्रार आली तर ताबडतोब अशा कुठलाही अधिकारी असू द्या, तो किती मोठ्या लेवलचा असू द्या, त्याला ताबडतोब त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. दुसरं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की काही मेडिसिनसुद्धा आम्हाला स्पॉन्सर जे आहेत त्यांनी दिलेलं आहे, काही सी एस आर फंडातून आम्ही सुद्धा योजना करतोय. सी एस आर फंडातनं करणं त्याला केंद्र आणि राज्य शासनाची मान्यताच आहे, त्यामुळे सी एस आर फंडातनं जेवढं काही योगदान करता येईल तेवढं योगदान द्यावं असं मी पालकमंत्री या नात्यानं आवाहन करतो. त्यामुळे त्यातनं सुद्धा काही योगदान जर काही इंडस्ट्रियलिस्ट देत असतील तर ते घेणं आमचं कर्तव्यच आहे, आम्ही ते निश्चितपणे घेऊ.
यात्रा अनुदान येतं, यात्रा अनुदान असतं किंवा शासनाचं अनुदान येतं, मात्र अ, ज्या काही अ, माध्यमात बातम्या येतात की काही निधी गोळा करण्यासाठी सांगितलं, त्या निधीची आवश्यकता का पडते?
नाही बघा, मी तुम्हाला सांगतो, निधीची आवश्यकता पडायची गरज नाही आहे, परंतु काही स्पॉन्सरर असतात किंवा काही लोकांना असं वाटत असतं की ह्या कार्यक्रमासाठी आपलंही योगदान देणं गरजेचं आहे. मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की माझं वैयक्तिकरित्या काही योगदान असेल तर मला सांगा, ते मी योगदान करेल. म्हणजे ज्या पद्धतीचे आपण इलेक्ट्रिक व्हेकल वगैरे घेणार आहोत त्या पूर्णपणे तीनशे पासष्ट दिवस जे काही अंध अपंग किंवा काही लोकं असतात की जे चालू शकत नाही त्यांना आपण त्या इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक व्हेकलच्या माध्यमातून मंदिरापर्यंत आणू शकतो. तर अशा प्रकारचं योगदान जर कुणी देत असेल तर काही वावगं नाही आहे. शेवटी ही धर्मादाय संस्था आहे, ह्या धर्मादाय धर्मादाय संस्थेमध्ये प्रत्येकाचं योगदान असावं आणि ज्या ठिकाणी जर ते कमी पडत असेल तर राज्य शासन सक्षम आहे, त्यांनी दिलं काय आणि नाही दिलं काय, राज्य शासनाच्या माध्यमातून हा खर्च करण्यात येईल.
स्पॉन्सरशिप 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 वेगळी.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे मी आमच्या प्रशासनाचं सुद्धा कौतुक ह्याकरता करतो की राज्य महोत्सवामध्ये सुद्धा ह्या का आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम राज्य शासनाच्या वतीने चालू केलेला आहे. त्यामुळे राज्य महोत्सवामध्ये सुद्धा याचा सहभाग झालेला आहे. त्यामुळे यात्रा निर्विघ्नपणे पार पाडावी यासाठी प्रशासनाच्या वतीनं सगळी काही उपाययोजना करण्यात आलेली आहे. आपण सांगून सांगून देऊ. हो,
प्रशासनानं काय तयारी केलेली आहे, किती लाख भाविक येण्याचा अंदाज आणि कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, आपण आज आढावा घेतला.
प्रामुख्याने मी माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो, कारण अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी यात्रेचं नियोजन केलेलं आहे. दरवर्षी अंदाजे चाळीस लाख भाविक येत असतात, परंतु ह्यावर्षी पन्नास लाख भाविक येतील अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आरोग्य खातं असू द्या, नगर परिषद असू द्या, विद्युत डिपार्टमेंट असू द्या किंवा सगळ्या संबंधित खात्याच्या लोकांनी योग्य प्रकारे नियोजन केलेलं आहे. एस टी महामंडळानं सुद्धा जवळजवळ अकराशे पंच्याहत्तर बसेस त्या काळामध्ये भाविकांना लागतील अशा पद्धतीनं तयारी केलेली आहे. काही बसेसची प परिस्थिती वाईट आहे, त्यामुळे मी त्यांना सांगितलं की अशा बसेस बिलकुल रस्त्यावर काढू नका, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, धाराशिव आणि परांड्याच्या बसेसमध्ये त्या बस गळत होती. अशा बसेस रस्त्यावरच काढायच्या असे आदेश मी दिलेले आहे, परंतु तरीसुद्धा आमच्या अधिकाऱ्यांनी त्या चुका केलेल्या आहेत, तर त्या बसेस लगेच स्क्रॅपमध्ये टाकायच्या सूचना मी केलेल्या आहेत. आणि ह्या यात्रेच्या दरम्यान पन्नास नवीन बसेस, इलेक्ट्रिक बसेससुद्धा त्यामध्ये आम्ही देऊ, तर पन्नास नवीन बसेस एस टी महामंडळाचा अध्यक्ष या नात्यानं मी माझ्या डिपार्टमेंटला देतोय, जेणेकरून चांगल्या आणि स्वच्छ असलेल्या बसेस आमच्या सगळ्या भाविकांना उपलब्ध होतील. आरोग्य खात्यानं सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची योजना केलेली आहे. विद्युत खात्याच्या लोकांनी सुद्धा योजना चांगल्या प्रकारे राबवित असताना भविष्यामध्ये सुद्धा काही अपघात होऊ नये याची दक्षता घेतलेली आहे. पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी रस्ते बुजवण्याचं काम चालू केलेलं आहे, त्यामध्ये जवळजवळ वीस रस्ते झालेले आहेत, दहा रस्ते बाकी आहेत, तेही रस्त्याचं काम खड्डे बुजवण्याचं त्यांनी केलेलं आहे. परंतु एक दुसरी महत्त्वाची आणि चांगली गोष्ट त्यांनी केलेली आहे की पूर्ण सोलापूर आणि मार्गावरनं येत असताना अतिशय चांगल्या प्रकारचे बोर्ड त्यांनी त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि ते परमनंट बोर्ड असतील, त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा भाविकांना तसेच ह्या महामार्गावरून येणाऱ्या लोकांना त्याचा फायदा होऊ शकेल. त्यामुळे नियोजन अतिशय चांगल्या प्रकारचं केलेलं आहे. सगळ्या आमच्या पुजारी मंडळींनी सुद्धा सहकार्य प्रशासनाला केलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारे अपघात होऊ नये किंवा काही घातपाताचा जरी संशय आमच्या पोलिसांना आला तर त्याचं नियोजनसुद्धा आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्यामुळे यात्रा अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडेल याची आम्ही काळजी घेतलेली आहे. पार्किंगची व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे नियोजनबद्ध रीतीने केलेली आहे. काही पुजारी मंडळाचं असं म्हणणं होतं की मंदिराच्या आसपासच्या परिसरामध्ये काही मोकळ्या जागा आहेत, त्यामध्ये सुद्धा पार्किंग करायचं, तशा सूचनासुद्धा केलेल्या आहेत. तिथे काही चिखल वगैरे झालेला आहे तो मुरुम टाकून बुजवून त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात येईल.
म्हणजे अगोदरच मंदिर संस्थांना पेड दर्शनचे रेट वाढवले, म्हणजे दोनशे तीनशे पाचशेचा हजार केला आणि हे हे भाविकांना सोसणार नाही आणि पाळीकर पुजारी पुजारी मंडळाने याला विरोध केलेला आहे.
दुप्पटीने
म्हणजे महाराष्ट्रात कुठल्या संस्थांनी एवढं वाढवलं नाही.
फ्री दर्शन तो सगळ्यांना आहे, फ्री दर्शन सगळ्यांना आहे. आता जे व्ही I P
आणि मध्यमवर्गीयांची
नवरात्रानंतर
पाचशे रुपये घेऊन जातात ते आपण त्यांना
देवी म्हणून पाहिलं जातं, सर्वसामान्य कुठून देवीला
नाही नाही
नवरात्रासाठी वाढलं सर.
जाईल?
नाही एक मला जी माहिती दिली मला ह्या बाबतीत बघा, सर्वसामान्य लोकांना तर फ्री दर्शन आहे, ते काय दर्शन दर्शनाला पैसे नाही आहे.
विचार
काही व्ही आय पी लोक येतात ना, तर त्यांना जरा व्ही आय पी दर्शन हवं असतं, तर थोडंसं योगदान त्यांना दिलं तर काय चुकीचं नाही आहे.
नाही, पण आपणही व्ही I P होता, आपण चालत आला.
नाही, मी व्ही आय पी जरी असेल तरी मी कबूल केलं होतं आणि गेल्या वेळेस मी सांगितलं होतं की जर मी पालकमंत्री या नात्यानं काहीतरी लोकांना मार्गदर्शन करायचा विचार करत असेल तर माझ्यापासून ती सुरुवात केली पाहिजे, म्हणून मी चालत आलो.
नाही, पुजारी पुजारी मंडळाने असं म्हटलं की महाराष्ट्रातले इतर देवस्थान
काय सांस्कृतिक कार्यक्रम पैसे का
नाही, खरं तर मी म्हणजे काही लोक का अशा गोष्टीला विरोध करतात हेच मला कळत नाही. मी जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की शेवटी बघा, ह्या सगळ्या धार्मिक उत्सवामध्ये जे सांस्कृतिक देवाणघेवाण असतं ते करणं गरजेचं असतं. काही मंडळी दर्शन घेतल्यानंतर काही मंडळी नऊ नऊ दिवससुद्धा ह्या ठिकाणी राहणारी असतात. तर एक चांगले महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची लोककला ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत यावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. काही गायक कलाकार असतात, ते भक्तिगीतं सादर करतात आणि अशा प्रकारे मनोरंजनाच्या माध्यमातून सुद्धा समाज प्रबोधन करण्याचं काम ही काही कलावंत मंडळी करत असतात. आणि अशा कलावंतांचा कार्यक्रम पूर्ण दहा दिवस ठेवणं आणि त्या दहा दिवसामध्ये सुमारे पंधरा ते वीस हजार लोक रोज येतील अपेक्षा करून तशी तयारी करणं खरं तर गरजेचं होतं. आतापर्यंत मी त्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, खरं तर आतापर्यंत सुद्धा असे उपक्रम किंवा सांस्कृतिक कार्यक्रम राबवणं गरजेचं होतं, परंतु तरीसुद्धा त्यांनी ह्या वर्षापासून अतिशय सुंदर चांगले दहा दिवसाचे जे सांस्कृतिक कार्यक्रम, मी ती पूर्ण कार्यक्रम पत्रिका बघितलेली आहे, त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो.
सर, चर्चा चर्चा अशी चर्चा अशी आहे तुमच्या कार्यक्रमात प्रश्न आहे की ज्या कला केंद्राशी हा विषय निगडीत आहे ते कला केंद्राचा प्रस्ताव रद्द करावा असा पोलिसांनी आजच अहवाल दिलेला आहे तुळजाई कला केंद्राचा.
नाही, मंदिर संस्था मंदिर
या अगोदर त्याचा कला केंद्राचा अहवाल प्रस्ताव रद्द करण्याचा तहसीलदारांनी अहवाल दिला, तर वरिष्ठ स्तरावरून ते कला केंद्र स्थगिती दिली त्या निर्णयाला.
नाही, ताबडतोब रद्द करा, ताबडतोब रद्द करा.
आज आज आलाय
आणि असेच फक्त एक कला केंद्र नाही त्या ठिकाणी घटना घडली म्हणून, अशा कला केंद्राच्या नावाखाली जर चुकीच्या पद्धतीनं काही गोरगरीब शेतकऱ्यांची फसवणूक होत असेल, पिळवणूक होत असेल, ताबडतोब सगळी कला कला केंद्र ही बंद करा. फक्त लोककला जिवंत राहायला हवी. लोककला ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, परंतु त्या संस्कृतीचा गैरवापर जर कोणी करत असेल तर त्याला बिलकुल मी माफी देणार नाही. त्या ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करायच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांनी पोलिसांना दिलेल्या आहेत.